नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की Dahavi-Aच्या 44 एपिसोड मध्ये काजू नेमकं काय उत्तर देणार आहे. म्हणजे 43 एपिसोड मध्ये तुम्ही पाहिलंच असेल की दीपाली काजलला प्रश्न विचारते, तुला आमचे भाऊजी आवडतात का? म्हणजे डायरेक्टली नसून इनडायरेक्टली ती काजूला विचारते की अभिजित सोबत तू लग्न करते का? चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 43 एपिसोड मध्ये काय काय येणार आहे आणि जे जे सांगितलं ते तेच एपिसोड मध्ये आलं. यामुळे त्या व्हिडिओला 1 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांनी बघितलं आहे. यावरूनच तुम्ही ठरवू शकतात की आपण जे सांगतो ते किती खोटं असतं व किती खरं असतं. मी तुम्हाला सांगणारच आहे की 44 एपिसोड मध्ये काय काय येणार, परंतु त्याआधी शॉर्ट मध्ये जाणून घेऊ की 43 एपिसोड मध्ये काय काय झालं. तर तुम्हाला स्टार्टिंगलाच एक फनी क्लिप बघायला भेटली असेल, ज्यामध्ये मध्या काजूला पटवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु मजेशीर गोष्ट अशी होते की किरण्याने त्याचं सगळं भूतकाळात घडलेल्या घटना काजलला सांगून टाकलेल्या असतात. हो, ज्योतीबद्दल सगळं काही. त्यानंतर नेक्स्ट सीन मध्ये तुम्हाला पाहायला भेटतं की दीपालीची विदाई असते. विदाई झाल्यानंतर दीपालीच्या आई आणि वडील म्हणजे दाद्याचे मामा आणि मामी घरी निघून जातात. त्यानंतर पुढच्या सीन मध्ये तुम्हाला दाद्याची आली वरात ही गाणं पाहायला भेटलं असेल. त्यानंतर छोटे मोठे कार्यक्रम पार पडतात, म्हणजे हळद घोळण्याचे कार्यक्रम. त्यामध्ये मुलं वर्सेस मुली असा मस्त खेळ आपल्याला बघायला भेटतो. त्यानंतर सर्वजण देवदर्शनासाठी निघून जातात. परंतु जेव्हा देवदर्शनाला जातात तेव्हा मध्या ज्योतीचं खूप मन दुखवतो. तेव्हा ज्योती म्हणते की मी आत्ताच्या आता गावाकडे चालले, परंतु केवढा तिला कशी बशी सांभाळते आणि म्हणते की यांच्यासोबतच आपण जाऊया, ते जाता जाता आपल्याला गावामध्ये सोडतील. मग काय, नेक्स्ट सीन मध्ये आपल्याला गाडीतला सीन दाखवलेला आहे, जिथे ज्योतीला जळवण्यासाठी मधुकर सारखं सारखं काजूची तारीफ करीत असतोय. तेवढ्यात विषय बदलतो आणि दीपाली म्हणजे दाद्याची बायको म्हणजेच नवरी काजूला विचारते की तुला गावातलं कोण आवडतं का? त्यावर ती म्हणते की अजून तर कोणीच नाही. त्यानंतर ती पर्सनल आभ्याचं नाव घेऊन विचारते तो आवडतो का? मग यावर काजू काय बोलते हेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि हे पुढच्या एपिसोड मध्ये 100% येणार आहे. तर काजू आभ्याला साफ साफ नकार देणार आहे. तसंच पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला दाद्या शहरात जाताना सुद्धा दाखवलेला असू शकतो. म्हणजेच या एपिसोड मध्ये नाही तर पुढच्या एपिसोड मध्ये तर तुम्हाला दाद्या शहरात जाताना दाखवलेला 100% असणार आहे. चला तर मग ज्यांना ज्यांना Dahavi-Aचा 44 एपिसोड पाहायचा त्यांनी आता सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, तुम्हाला अजून सुद्धा माहित नसेल की Dahavi-Aच्या गुरुवारचा एपिसोड कधीपासून सुरू होणार आहे. म्हणजे Dahavi-Aला जेव्हा प्रश्न विचारला जातो की गुरुवारचा एपिसोड कधी चालू करणार, तर यावर Dahavi-A team काय म्हणते हे बघायचं असलं तर आत्ताच हा व्हिडिओवर क्लिक करून बघा.